राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
क्रांतिगुरू लहुजी वस्ताद प्रतिष्ठानतर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राजारामपुरी येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक येथील पुतळ्यास प्रतिष्ठानचे विधी सल्लागार, Kolhapur City Criminal Court Practitioners Bar असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दत्ताजीराव कवाळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष बंडा लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी म्हटलं आहे की, वंचितांच्या, कामगारांची न्याय हक्काची बाजू आपल्या लेखणीने समर्थपणे मांडणारे लोकसाहित्यिक, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती साता समुद्रापार पोचवणारे, तसेच जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव असे जगाला ठणकावून सांगणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून गोरगरीब कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेली आहे. स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवशी मोर्चा काढून "ए आझादी झूठी है, देश की जनता भूखी" असं ठणकावून सांगणारे, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, केवळ 1.5 दिवसांची शाळा शिकून अनेक कथा, कादंबऱ्या, पोवाडे, लावणी, छक्कड लिहिणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यावेळी उपस्थित युवा नेते सचिन कवाळे, सुनील सकटे, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे, रिपाईच्या रुपाताई वायदंडे, प्रतिष्ठानचे खजानीस बाउन्सर असोसिएशनचे अध्यक्ष विनायक पाटील, विकी कवाळे, दावीद भोरे, अमर तांदळे, हेमंत कवाळे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष अक्षय साळवे, प्रदेश अध्यक्ष राहुल गणेशाचार्य, अजय कांबळे, विनोद जगताप, शंकर बल्लाळ, ओंकार लोंढे आदी उपस्थित होते.